तू मुंबईकडून खेळत होतास त्यावेळेला, तू आता महाराष्ट्राकडनं खेळतोस. युजली भारतभरातनं लोक मुंबईमध्ये cricket खेळायला येतात, तर कोणी उलटी ॲडवाईस दिली का की मुंबई सोडून महाराष्ट्रात नको जाऊस?
आधी केदारदा आमचे कॅप्टन होते, त्यांच्या अंडर खेळलो. आता ऋतुराज आहे, तर त्याच्या अंडर खेळतो. तर टॅलेंट वाईज, एक्सपोजर वाईज सगळं महाराष्ट्र ही सुद्धा खूप मोठी स्टेट आहे आणि मी खूप ग्रेटफुल आहे महाराष्ट्र cricket असोसिएशनला की मला ते चान्स देत आहेत.
तू सी एस केचा डेब्यू केलास, त्यानंतर एम एस धोनीकडून तू काय काय शिकलास ॲज अ कॅप्टन, किंवा तिकडच्या कोचेसकडून तुला अजून काय काय ॲडवाईस मिळाली जे तू अजूनही फॉलो करतोस किंवा इतर लोकांनाही सांगतोस?
तिकडे डेब्यू केला तेव्हा हाय प्रेशर सिच्युएशनमध्ये कसं स्वतःला काम ठेवायला बघायचं, त्यांनी जे सांगितलेलं ब्रीदिंगवरती फोकस करायचं किंवा not going too forward in the game, जास्त पुढचा विचार नाही करायचा, प्रेझेंटमध्ये राहायचं की आता या बॉलला मी काय करू शकतो. तेव्हा माईक हसी त्यांच्यासोबत मी खूप बोलायचो, तर ते तेच सांगत असायचे की तुमच्याकडे स्किल्स असतात म्हणून तुम्ही या लेवलला खेळतात, पण how you manage yourself at this level, that is important. मी मोईन भाईशी शी खूप क्लोज होतो, तेव्हा मी त्यांच्याशी खूप बॉलिंगबद्दल बोलत राहायचो.
हम्म, हम्म.
मिचेल सँटनरनी मला खूप काय हेल्प केलं की पेस कसं वेरी करायचं किंवा कधी कुठला बॉल तू टाकू शकतो.
नमस्कार, कट्ट्यावरच्या गप्पांमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपल्याला साथ आली आहे प्रशांत सोळंकीची. प्रशांत, स्वागत आहे तुझं. ह्याच्यासोबत अ, पूर्वी गप्पा मारल्याच होत्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच मिळेल. त्याच्यामध्ये आपण बोललो होतो प्रशांतची जर्नी कशी अ, सुरू झाली ॲज अ क्रिकेटर, त्यांनी अ, कसा प्रवास केला, कसा खेळायला लागला तो क्रिकेटमध्ये, त्याच्या गॅप आली होती, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल डिटेलमध्ये बोललो आहोत. तर तो व्हिडिओ नक्की चेकआउट करा. पण आज प्रशांतशी आपण बोलणार आहोत. मागच्या वेळेस जेव्हा गप्पा मारल्या त्यावेळेस तू सी एस केचा डेब्यू व्हायचा होता तुझा, तू क्वारंटाईनमध्ये होतास, आणि त्या वर्ष त्या प्रशांत आणि आजच्या प्रशांतमध्ये काय काय फरक वाटतो तुला?
फरक ॲज इन ऑफकोर्स एक्सपिरियन्समध्ये आला की त्या लेवलला तीन वर्ष मी त्या सर्व लेजंडसोबत होतो, ड्रेसिंग रूम शेअर करत होतो, खूप काही शिकलो त्यांच्याकडनं. आणि मग फील्डवरती कसं मूव्ह केलं पाहिजे, कसं एक राईट ॲटिट्यूड ठेवायला पाहिजे, ते सगळं मी त्यांच्याकडून ग्रास्प करायला ट्राय केलेलं खूप. तर आता म्हणजे more I can say mature and more aware of my own bowling तसं बोलू शकतो.
आणि अ, तू मुंबईकडून खेळत होतास त्यावेळेला, तू आता महाराष्ट्राकडनं खेळतोस, तर हा स्विच करायचं तुला कसं लक्षात आलं, कोणी सांगितलं, काय तेव्हाची थॉट प्रोसेस होती, त्याच्याबद्दल थोडंसं सांग.
थॉट प्रोसेस काय नाही, मला खेळायचे होते अजून मॅचेस आणि जास्त मॅचेस खेळून चांगला परफॉर्म करायला बघायचं होतं, तर त्यामुळे स्विच केलं. असं जास्त काय तर हे डीप काय नाही त्याच्यात.
कोणी कधी उलटी ॲडवाईस दिली की, कारण युजली भारतभरातनं लोक मुंबईमध्ये cricket खेळायला येतात, तर कोणी उलटी ॲडवाईस दिली का की मुंबई सोडून महाराष्ट्रात नको जाऊस?
नाही सर, असं काय नाही. महाराष्ट्रसुद्धा एक खूप मोठी टीम आहे. इकडे इकडेही सुद्धा इंडिया प्लेयर्स आहेत, त्यांच्यासोबत मी खेळ आता खेळतो आहे आणि आधी केदारदा आमचे कॅप्टन होते, त्यांच्या अंडर खेळलो. आता ऋतुराज आहे तर त्याच्या अंडर खेळतो. तर टॅलेंट वाईज, एक्सपोजर वाईज सगळं महाराष्ट्र ही सुद्धा खूप मोठी स्टेट आहे आणि मी खूप ग्रेटफुल आहे महाराष्ट्र cricket असोसिएशनला की मला ते चान्स देत आहेत आणि मी त्यांच्यासाठी डिलिव्हर करायला खूप पूर्ण प्रयत्न करणार.
आणि तू आता पुण्यातच असतोस राहायला?
हो, पुण्यालाच, बाणेरला इकडेच राहतो.
अरे वा, मस्तच. मग अ, thane आणि Pune ह्याच्यात दोन सिटीजमध्ये कल्चरल डिफरन्सेस तुला काय वाटतात किंवा सिमिलॅरिटीज काय वाटतात दोन्ही?
ॲक्च्युली बघायला जाईल तर दोघेच सेम वे डेव्हलप्ड आहे, खूप चांगलं आहे. अ, सगळं काय इकडे पण आहे, सगळं काय तिकडे पण आहे. तर जास्त तर काय डिफरन्स वाटत नाही मला अ, thane आणि बाणेर किंवा मुंबई आणि पुणेमध्ये काय जास्त डिफरन्सेस नाही आहेत. ते चांगले सगळे इकडे पण लोक तेवढंच ट्रॅव्हल आणि हार्डवर्क करतात, कारण इकडे पण सगळी ट्रॅफिक खूप आहे, लांब लांब जायला लागतं. तर इकडे पण लोक तशीच खूप मेहनत करतात, खूप मेहनत घेतात स्वतःच्या लाईफला एक बिल्ड करायला. आणि लोक इकडे I feel बाहेरनं जास्त येतात, जॉब अपॉर्च्युनिटीज, एज्युकेशनल पर्पसेस. तर Pune is where you can find everyone from the country, I feel.
okay. आणि जाणं होतं ठाण्याला?
हो, जाणं होतं. जेव्हा फ्री असतो तेव्हा आईबाबांकडे जातो तिकडे.
आणि मग तेव्हाचे तुझे शाळेतले मित्र वगैरे ह्यांच्याशी टचमध्ये आहेस का अजून?
हो, शाळेच्या मित्रांशी टचमध्ये आहे. इनफॅक्ट आता ते आले पण होते, एम पी एलचे दोन मॅचेस बघून पण गेले.
अरे मस्त.
त्यांनी खूप एन्जॉय पण केलं. त्यांना स्टेडियमचा एक्सपोजर मिळाला आणि आपला गहुंजे स्टेडियम तर आहेच, खूप ब्युटिफुल आहे.
हो.
त्यांना खूप मजा आली तिकडे बॉक्समध्ये मस्त बसून ग्राउंडचा व्ह्यू, मग नंतर समोर पहाड वगैरे असं मस्त त्यांना ते खूप एन्जॉय करून गेले.
<chuckles> राईट.
त्यांचे क्लिप्स पण आहेत माझ्याकडे, मस्त डान्स करतायत, एन्जॉय करतायत.
<chuckles>
तर आवडलं मला की माझ्या लहानपणाचे मित्र माझ्या मॅचेस बघायला आले, तर मजा आली.
मस्त. म्हणजे तो अजूनही तेव्हापासूनचा जो तुमचा जो आहे तसा बॉन्ड अजूनही आहे.
Of course, of course. I feel ते इम्पॉर्टंट आहे. ऑफ the field friends तुमचे असायला इम्पॉर्टंट आहे मला असं वाटतं.
आणि अ, मागच्या वेळेस म्हणलं तसं तू सी एस केचा डेब्यू केलास त्यानंतर, त्याबद्दल थोड्याशा काही आठवणी तुझ्याकडे की एम एस धोनीकडून तू काय काय शिकलास ॲज अ कॅप्टन, कारण आता सुद्धा मागच्या वर्षी तू एम पी एलला कॅप्टन होतास, या वर्षी पण आहेस, अ, किंवा तिकडच्या कोचेसकडून तुला अजून काय काय ॲडवाईस मिळाली जे तू अजूनही फॉलो करतोस किंवा इतर लोकांनाही सांगतोस?
सर, तसं बघायला गेलो की खूप काय शिकायला मिळालं तिकडे, की कसं मॅनेज करायचं स्वतःला. सॉरी, कसं तिकडे डेब्यू केलं तेव्हा हाय प्रेशर सिच्युएशनमध्ये कसं स्वतःला काम ठेवायला बघायचं. तिकडून शिकलेलो की कसं ते तिकडे परफॉर्मन्स ॲनालिस्ट वगैरे पण होते आणि मग नंतर मेंटल प्रॉस्पेक्टबद्दल पण खूप काय बोलायचे. तेव्हा माईक हस्सी त्यांच्यासोबत मी खूप बोलायचो. तर ते तेच सांगत असायचे की तुमच्याकडे स्किल्स असतात म्हणून तुम्ही या लेवलला खेळतात, पण how you manage yourself at this level, that is important. How you try and be calm in those pressure situations, that is important. तर तेच मी त्यांनी जे सांगितलेलं, ब्रीदिंगवरती फोकस करायचं किंवा not going too forward in the game, जास्त पुढचा विचार नाही करायचा, प्रेझेंटमध्ये राहायचं की आता या बॉलला मी काय करू शकतो किंवा गेम सिच्युएशनप्रमाणे टीमला कसं फायदा होणार ते बघायचं. तर ऑब्व्हियसली टीम फर्स्ट हे आधी पण होतं आणि तिकडे जाऊन मी अजून शिकून आलो की it's a team sport, personal milestones don't matter and if your team needs to needs you to do something or play in a certain way, you should be up for it.
खरंच. आणि हे इंटरनॅशनल प्लेयर्सकडून जे एवढे अनुभव घेऊन येतात त्यांच्याकडनं कळल्यावरती एक वेगळा इम्पॅक्टही पडत असेल ना?
हो, खरं. त्यांच्यासोबत ड्रेसिंग रूम शेअर करणं, मी मोईन भाईशी शी खूप क्लोज होतो, तेव्हा मी त्यांच्याशी खूप बॉलिंगबद्दल बोलत राहायचो.
हम्म, हम्म.
मिचेल सँटनरने मला खूप काय हेल्प केलं की पेस कसं वेरी करायचं किंवा कधी कुठला बॉल तू टाकू शकतो, हे सगळं गोष्ट त्यांच्याशी खूप काय शिकायला मिळालं.
आणि अ, तू आता जेव्हा मुंबईमधनं महाराष्ट्रामध्ये स्विच झालास तेव्हा cricket कल्चरमध्ये, मगाशी आपण सिटीजच्या कल्चरबद्दल बोललो, पण अ, मुंबई आणि महाराष्ट्राच्या cricket कल्चरमध्ये तुला काही फरक वाटला का?
सर, नाही, ॲक्च्युली दोनशे किलोमीटरवरतीच आहे, तर जास्त काय फरक नाही.
<laughs>
ते इकडे पण प्लेयर्स खूप हंगरी असतात, ग्राइंड आहे सगळ्यांची, लोक मेहनत करायला बघत राहतात इकडे पण आणि तिकडे पण सेम आहे. I don't feel there is any change, कारण इकडे पण लोक तेवढंच हंगरी आहे जसं मी बोललो आणि सगळ्यांना चांगलंच करायचं आहे. तर ॲक्च्युली मजा येते इकडे पण खेळायला. वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टवरनं प्लेयर्स येतात इन्व्हिटेशन लीगवर, तिकडे येऊन खेळतात, तर ग्राइंड तर दोघीकडे सेमच आहे.
आणि जेव्हा तू पहिल्यांदा आलास मग तेव्हा अ, असं काही वाटलं का की अरे ह्या लोकांनी अजून मला नीट ॲक्सेप्ट केलं नाहीये महाराष्ट्रामध्ये, का एव्हरीवन वॉज वेलकमिंग?
नाही नाही, असं एक नाही, everyone is very welcoming and very supportive of me, and that's why I say Maharashtra Cricket Association and players सगळ्यांचा खूप आभार मानतो की मला त्यांनी एक फॅमिलीसारखं ॲक्सेप्ट केलं आहे, सपोर्ट करतात आणि मी त्यांच्या त्यांचा खूप चांगला विचार करतो आणि that goes vice versa.
Okay. तुम्ही ॲज अ Team काय व- ठरवलं होतं? मागच्या वर्षी फायनल हारलात तुम्ही, पण तुम्ही तो मोमेंटम लूज केला नाहीये. Eagle Nashik टायटननी खूपच चांगलं ॲज अ Team परफॉर्म केलंय, त्याच्याबद्दल थोडंसं सांग.
In our camp I can say मी एक एक मॅच वन बाय वन जातो आहे. आम्ही जास्त, जसं मी बोललो की जास्त पुढचा विचार नाही करत आणि जास्त हे नाही डोक्यात ठेवत की आता डायरेक्ट फायनलला किंवा दर मॅच इक्वली इम्पॉर्टंट असते. दर मॅचला तुम्हाला सेम प्रोसेस फॉर फॉलो करायचं आहे की तुम्ही कसं लास्ट मॅचमध्ये काय केलेलं that work for you, you can use that and obviously there are learnings from each and every game. तर कसं तुम्ही त्याच्यात बेटर होऊ शकतात ह्याच्या ह्याच्याबद्दल डिस्कशन करून ॲटमॉस्फिअर पॉझिटिव्ह ठेवून ईच गेमला वन बाय वन घेतात.
तुम्ही कसं ॲज अ Team प्रिपेअर करता की दो एक एक जी पुढची मॅच आहे त्याची आधीच तयारी झालेली असते का मग शेवटच्या बारा तासांमध्ये काही वेगळ्या मीटिंग्ज होतात, वेगळे डिस्कशन्स होतात?
आता प्लेयर्स तर सेम आहेत, वर्षानुवर्ष त्यांच्यासोबत खेळतायत आम्ही, तर सगळ्यांना ॲक्च्युली आयडिया आहे की कोण कसं खेळतं की काय आहे. तर मीटिंग्स असतात, पॉइंटर्स डिसाईड होतात की कुठे बॉलिंग टाकू शकतो, काय बेटर करू शकतो, हे सगळं तर असतंच. पण मॅचेस गॅप कमी आहे तर असं विचार नाही करत. मॅच संपली, चांगला झाला, ठीक आहे, enjoy it for that time, next day back to business.
Okay. आणि तुझा सुद्धा परफॉर्मन्स खूपच चांगला झाला आहे. तर अ, यावर्षी तू काही वेगळी प्रिपरेशन केली होतीस एवढी म्हणजे फारच छान पडते बॉलिंग?
नाही सर, सेम प्रोसेस आहे, फक्त चांगलंच विचार, माइंडसेट चांगला आहे, तर सेम प्रोसेस आहे, सेम माइंडसेट आहे, चांगलं करायची इच्छा आहे, अजून काय नाही, सिम्पल.
आणि मग आता मागच्या वेळेस तू आलास तेव्हा डेब्यू करायचा होता सी एस केसाठी, यावेळेस तू आलास तर तुझ्या टीमला तू एवढं छान लीड केलेलं आहेस आता ऑलरेडी. नेक्स्ट टाइम तू गप्पा मारले असेल आमच्याशी तेव्हा काय काय गोल आहे, काय असलं पाहिजे?
गोल तर असं काय नाही सर, मी जसं मी बोललो प्रेझेंटमध्ये राहून स्वतःचा प्रोसेस फॉलो करून जे रिझल्ट येईल किंवा जे आहे ते बाय प्रोडक्ट असतो आणि it's all about God's decisions. So whenever he decides whatever you want, he it will be given to you, and till then just keep the process simple and keep following it.
Great. आणि आज वेळ काढून आलास त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि तुम्हाला आजच्या कट्ट्यावरच्या गप्पा कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रशांतच्या जर्नीबद्दल जर का जाणून घ्यायचं असेल तर, अ, पुन्हा एकदा, अ, सांगतो की डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली असणार आहे. तो आधीसुद्धा बोलायला आला होता आमच्याशी, तर त्याच्यात त्यांनी त्याच्या जर्नीबद्दल सांगितलं आहे, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. Prashant, thank you so much पुन्हा एकदा आलास.
Thank you.
आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण इकडेच थांबूया. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. Thank you.